आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये आचार्य श्री आनंदऋषीजी महाराज यांच्या एकशे चोवीसाव्या जयंतीनिमित्त साई सूर्य नेत्र सेवा आणि कांकरिया परिवाराच्या वतीनं मोफत नेत्र तपासणी शिबिर घेण्यात आलं. आनंदऋषीजी नेत्रालयात झालेल्या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी doctor Prakash Kankariya, doctor Sudha Kankariya, Rotary Club of अहमदनगरचे अध्यक्ष नितीन थाडे, सचिव सुभाष गर्जे, रमेश छाजेड, रत्नप्रभा छाजेड, संतोष बोथरा, सतीश लोढा, मानकचंद कटारिया, सुभाष मुणोत, डॉक्टर आशिष भंडारी, प्रकाश शल्लानी, नेत्रालय विभागाचे प्रशासकीय अधिकारी आनंद छाजेड, नेत्र विभागातील तज्ज्ञ doctor Ashok Mahadik, doctor Sandeep Rane, doctor Pratik Kataria आदी उपस्थित होते. प्रास्ताविकात संतोष बोथरा यांनी नेत्रालयाच्या कार्याची माहिती दिली.
मार्च महिन्यामध्ये आणि ऑगस्ट महिन्यामध्ये असे विविध मेडिकल कॅम्प करून समाजाच्या अंतिम घटकापर्यंत पोहोचण्याचं काम आपण करीत असतो. आज नेत्र नेत्र विकार, नेत्रावरती सर्व काही विकार विलाज हे नेत्रालय म्हणजे आमचं लहान एकदम पाच वर्षाचं लहान बेबी आहे, पण पाच वर्षात जे काही सेवा आपण मागच्या वेगवेगळ्या तीन जिल्ह्यांमध्ये सेवा दिलेली आहे, आज जवळपास पंच्याऐंशी हजारपेक्षा जास्त सर्जरी आपण या नेत्रालयाच्या माध्यमाने केलेली आहे. त्यामध्ये एकशे छप्पन लोक आपले काम करतायत. तीस consultant full time O P D सांभाळून आणि रोजचे शंभर ऑपरेशन, शंभर प्लस ऑपरेशन करतायत. तरी तरी ती गरज समाजाची आपण पूर्ण नाही करू शकत, पण एक प्रत्येक गोष्टीला एक सीमा असते, त्या तरी सुद्धा आमचं नेत्रालयाचा संपूर्ण आमचा स्टाफ, आमचा संपूर्ण नेत्रालय परिवार ज्या भावनेने या रुग्णांची सेवा करते, का आपल्या घरातील एक वृद्ध आपले आई वडील जशा पद्धतीने त्या पद्धतीने त्यांना ते सगळं आमचे लोक काम करतात. एक आई वडील चार मुलांना सांभाळू शकतात, पण चार मुलं एक आई वडिलांना नाही सांभाळू शकत. असे पण खूप सारे उदाहरण आम्ही नेत्रालयामध्ये पाहतो. ते महिने महिने ते डोळ्याला दिसत नाही म्हणून एका झोपडीमध्ये किंवा लहान घरामध्ये बसलेले असतात, पण मुलं त्यांना कोणालाही दवाखान्यात घेऊन जात नाही. आपण सत्तर टक्के पेशंट आपले असे आहेत तर त्या ब्रॉट इन म्हणजे त्या लोकांना त्यांच्या घरातून, झोपडीतून, घरात तिथून शेतावरून घेऊन यायचं, ऑपरेशन करायचं आणि अडीच दिवसांनी परत त्यांच्या घरी नेऊन सोडायचं, एक महिन्याची औषधं द्यायची. ही हा सेवा नाही, हा संकल्प आहे. आणि हा संकल्प आपण मागच्या वर्षी घेतला आणि त्यामध्ये आचार्य श्रीजींचे आशीर्वाद निश्चित आपल्याला सगळ्याला मिळत आहेत. आज डॉक्टर प्रकाश कांकरिया, सुधाताई कांकरिया, वर्धमान कांकरिया यांचंही खूप मोठं योगदान या मेडिकल या नेत्रालयामध्ये आम्हाला वेळोवेळी मिळत आहे आणि पुढेही मिळेल, कारण हे आनंद ऋषीजी हॉस्पिटलचंच एक भाग आहे, त्यांच्याबद्दल कौतुक करावं तेवढं थोडं आहे.
उपस्थित मान्यवरांनी आनंदऋषीजी हॉस्पिटलच्या माध्यमातून मानवसेवा घडत असल्याचं सांगितलं.
हॉस्पिटल अंतर्गत आनंदऋषीजी नेत्रालय, साई सूर्य नेत्र सेवा आणि आज सोबत रोटरी क्लब ऑफ अहमदनगरच्या वतीने नेत्रसेवा इथे रुजू झालेली आहे, जी की मोफत आहे. वेगवेगळ्या प्रकारचे ऑपरेशन्स इथे होणार आहेत. आत्ताच सांगितल्याप्रमाणे दोनशेपेक्षा जास्त रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि दिवसभरात पाचशेपेक्षा जास्त रुग्णांची तपासणी होणार आहे आणि योग्य त्या रुग्णांचं ऑपरेशन सुद्धा होणार आहे.
खरं म्हणजे आदर्श ऋषीजी महाराज साहेब यांनी हे इतकी सुंदर असं मार्गदर्शन केलेलं आहे, त्यामुळे जैन सोशल फेडरेशनने ही आनंदऋषीजी हॉस्पिटलची उभारणी केलेली आहे, नेत्रालयाची उभारणी केलेली आहे. आणि यामध्ये जसं आनंद आनंदऋषीजी महाराज साहेब यांनी मार्गदर्शन केलं, आदर्श ऋषीजी महाराज साहेब यांनी दृष्टी दिली आणि त्या दृष्टिकोनावर पावलावर पाऊल टाकून आज जैन सोशल फेडरेशन काम करत आहे. आणि खरोखरच नेत्रसेवा ही खूप मोठी सेवा आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जगभरामध्ये जेवढे अंध आहेत त्याच्यापैकी एक चतुर्थांश अंध केवळ आपल्या भारतामध्ये आहे.
कृपेने आपण हा एक चांगला उपक्रम इथं राबवत आहोत. मला सांगायला आनंद होतो की रोटरी क्लबचे आमचे ज्येष्ठ सदस्य आदरणीय डॉक्टर प्रकाश कांकरिया सर आणि आमच्या रोटरी पीस फाउंडेशनच्या संचालिका डॉक्टर सुधाताई कांकरिया देखील इथे उपस्थित आहे आणि माझ्यासोबत रोटरी क्लबचे सचिव गर्जे सर इथे, सुभाष गर्जे सर उपस्थित आहे. एक चांगला उपक्रम मगाशी कटारे डॉक्टर कटारे सरांनी सांगितलं की आपण सातत्याने वीस युनिटच्या माध्यमातून असे प्रयोग आपल्याकडे सुरू आहे आणि आय आपल्याला माहिती की नगरमध्ये नेत्रदान चळवळ ही आमच्या कांकरिया परिवाराने जी सुरू केली आहे तशी आय बँकेची गरज आहे असं त्यांनी सुचवलं आणि आय बँकेचं देखील नियोजन आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात इथं नेत्रदान त्याचप्रमाणे आय बँकेचं देखील आपण नियोजन केलेलं आहे. आणि आज मला आनंद होतो की साधारणपणे साडेचारशे ते पाचशे आपल्या गोरगरिबांना आणि आपल्या मोफत प्रमाणे या पद्धतीने आपण नेत्रसेवा आणि कॅटरॅक्ट ऑपरेशन करत आहोत. त्याबद्दल मी रोटरी क्लब ऑफ अहमदनगर च्या वतीने आपण सर्वांना धन्यवाद देतो.
आचार्य आनंदऋषीजी महाराजांच्या चरणी कोटी कोटी वंदन. ज्यांनी आम्हाला ही दृष्टी दिली ते आदर्श ऋषीजी महाराज साहेबांच्या चरणी कोटी कोटी वंदन. आज या आनंद ऋषीजी हॉस्पिटलच्या या मंदिरामध्ये, या आरोग्य मंदिरामध्ये उपस्थित असलेले आमचे रोटरीचे अध्यक्ष श्री नितीनजी खाडे सर, त्याचप्रमाणे सचिव सुभाषजी गर्जे, त्याचप्रमाणे रमेश चंद्रजी छाजेड आणि रत्न प्रभाजी छाजेड. आज मला ह्या गोष्टीचा विशेष आनंद होतो की आनंदऋषीजी महाराज साहेबांनी जे स्वप्न पाहिलं आणि आदर्श ऋषी महाराज साहेबांनी त्याला जे स्वरूप दिलं, रूप दिलं आणि ती जबाबदारी आम्हाला त्यावेळेसच्या युवकांवरती, जैन सोशल फेडरेशनच्या कार्यकर्त्यावरती त्यांनी एवढी विश्वासाने ठेवली. आणि मला हे सांगायला विशेष आनंद होतो की आनंद ऋषी हॉस्पिटलला आता जवळपास चोवीस वर्ष पूर्ण होत आहेत. हे सिल्वर ज्युबिली इयर, रौप्य महोत्सवी वर्ष आता सुरू होईल आणि हे रौप्य महोत्सवी वर्ष आपण विशेष करून आपण आनंदऋषी नेत्रालय येथे नेत्रपेढीची स्थापना आपण करणार आहोत. या
ऐंशी हजारपेक्षा जास्त यशस्वी शस्त्रक्रिया आपण या नेत्रालयामध्ये केलेल्या आहेत. नेत्रालयामध्ये एक दररोजची ओपीडी सकाळी नऊ ते तीन असते आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये सगळ्या डायग्नोस्टिक शंभर रुपयामध्ये आपण पूर्ण संपूर्ण नेत्र तपासणी करतो आणि अतिशय अल्प दरामध्ये सगळ्या डायग्नोस्टिक सर्व्हिसेस तिथं उपलब्ध आहेत. याशिवाय आपण पाच जिल्ह्यामध्ये आपलं नेत्र प्रकल्प चालतो. पाच जिल्ह्यामधून आपल्याकडे वीस व्हिजन सेंटर्स आहेत. या वीस व्हिजन सेंटरच्या मार्फत आपण दररोज तिथे वीस ओपीडी चालतात. प्रत्येक तालुक्यामध्ये एक ओपीडी आहे आणि तिथे दररोज पंधरा ते वीस लोक तपासायला असतात आणि आपण त्या लोकांना ज्यांना मोतीबिंदू आहे त्यांना आपण इकडं स्वतःच्या खर्चाने आपण गाडीतनं घेऊन येतो. त्याच्यानंतर त्यांचं ऑपरेशन दुसऱ्या दिवशी होतं आणि तिसऱ्या दिवशी त्यांना आपण परत सोडतो. त्यांची राहण्याची, जेवणाची, सग राहण्याची सगळी पूर्ण व्यवस्था ही नेत्रालयामध्ये केली जाते. अत्यल्प अल्प दरात म्हणजे बावीसशे रुपयापासून काही लोकांना मोफत, काही लोकांना बावीसशे रुपयामध्ये ही सर्व सुविधा उपलब्ध आहे.
सरांनी सांगितलं आमचं काम किती मोठ्या प्रमाणात होतं आणि गरिबांसाठी किती महत्त्वाचं आहे हे याच्याबद्दल तर ते बोललेच, पण वैद्यकीय जो विभाग आहे आपला, मेडिकल टेक्नॉलॉजीमध्ये काय नवीन आम्ही करतोय त्याच्याबद्दल तुम्हाला थोडीशी कल्पना द्यावी द्यावीशी वाटते. सगळ्यात आधी म्हणजे आम्ही आत्ताच एक नवीन फेको ट्रेनिंग सेंटर म्हणून चालू केलं आहे, जे म्हणजे पूर्ण भारतात मोजके काही सेंटर्स असतात, त्यातलं आपलं पण एक आहे. यात बेसिकली ज्यांना मोतीबिंदू शस्त्रक्रियामध्ये जे पारंगत आहेत अशा लोकांना अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरून अजून पुढच्या लेवलचे सर्जरी शिकण्यासाठी पूर्ण भारतभरातून डॉक्टर्स आपल्याकडे येत आहेत. सध्या आमच्याकडे केरळवरून आलेले एक डॉक्टर सध्या आम्ही आमच्याकडे आता सध्या परिस्थितीला रुजू आहे आणि पुढे जाऊन आमचं पूर्ण जगभरातून म्हणजे इंटरनॅशनल फेको ट्रेनिंग सेंटर या लेवलवर जाण्याचं पूर्णपणे तयारी आणि मानस आहे आणि त्याची तयारी चालू आहे.
या शिबिरात सहाशे एक्केचाळीस रुग्णांची मोफत नेत्र तपासणी करून तज्ज्ञ डॉक्टरांनी त्यांना मार्गदर्शन केलं. गरजूंवर सवलतींच्या दरात मोतीबिंदूच्या शस्त्रक्रिया केल्या जाणार आहेत. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर आशिष भंडारी यांनी केलं. आभार प्रकाश छल्लानी यांनी मानले. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.